महाराष्ट्रातील ज्या सत्ताधाऱ्यांना महाराष्ट्रातल्या सर्वसामान्यांचे प्रश्न, राज्य सरकारच्या तिजोरीवर असलेलं कर्ज 9,62,000 कोटी रुपयांचं, 45,000 कोटी रुपयांची महसूल तूट असलेला अर्थसंकल्प, कर्जमाफी करता येणार नाही, लाडकी बहीणसाठी 36,000 कोटी रुपये काढून ठेवावे लागलेले आहेत, अनेक योजनांना कात्री लावावी लागलेली आहे आणि अर्थसंकल्प हा 5 वर्षांसाठी आहे असं सांगितलं जात आहे. म्हणजे वरवरची मलमपट्टी तीही शाब्दिक केली जात आहे. अशा परिस्थितीमध्ये औरंगजेबाची कबर ही मदतीला धावून आलेली आहे आणि या कबरीच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रातील राजकीय नव्हे तर सामाजिक वातावरण बिघडवण्याचा उद्योग हा सत्ताधाऱ्यांकडून केला जात आहे अशी महाराष्ट्रातल्या जनतेची भावना झालेली आहे. आणि मग eknathshinde यांना uddhavthackeray यांच्यापेक्षा आमचं हिंदुत्व कसं कडक आहे हे दाखवायचं आहे. दुसरीकडे त्यांचा उद्देश तर खरा असा आहे की आमचं जे हिंदुत्व आहे ते भारतीय जनता पार्टीपेक्षाही प्रखर आहे, कडवं आहे आणि ते दाखवण्याचा एक प्रकार, एक प्रयोग विधानसभेच्या अधिवेशनामध्ये करण्यात आलेला आहे आणि नेमकं त्याच संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा की नरेश म्हस्के, शिवसेना eknathshinde यांचे खास, आज लोकसभेमध्ये असं म्हटलेले आहेत की औरंगजेबाची कबर ती जी नष्ट केली पाहिजे अशी त्यांनी मागणी केलेली आहे आणि क्रूर कृत्यांचा उल्लेख त्यांनी केला. मग ते कसं आवश्यक आहे कबर हटवणं वगैरे त्यावर त्यांनी भाषण दिलेलं आहे. दुसरीकडे तेलंगणातील भाजपचे आमदार टी राजा यांनी असं म्हटलेलं आहे की भारताला हिंदू राष्ट्र करायचं आहे, आपण तो संकल्प केलेला आहे आणि त्यामुळं औरंगजेबाच्या कबरीचं अस्तित्व जे आहे ते विषारी तलवारीसारखं आहे आणि जर सरकारने कबर हटवली नाही तर कार सेवा करण्याचे समर्थन त्यांनी केलेलं आहे. म्हणजे आम्ही ते बाबरी मशिदीप्रमाणे करू असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता काल रात्री नागपूरला जी काही दंगल झालेली आहे मग ती पूर्वनियोजित होती, मग ट्रकभर दगड आणून ठेवण्यात आलेले होते, मग सकाळी बजरंग दल आणि RSSच्या कार्यकर्त्यांनी ती प्रतिकात्मक कबर तिथं जाळली आणि ती जाळत असताना मुस्लिम धर्माच्या विरुद्ध काही मजकूर त्याच्यावर होता असं वगैरे अफवा पसरवण्यात आली आणि त्या अफवेमुळे ही दंगल झालेली आहे. आता अफवा पसरवणारा आधी पकडला गेला पाहिजे. पोलिसांवर ज्या पद्धतीने हल्ले करण्यात आलेले आहेत त्या सर्व गुन्हेगारांना कठोर शासन झालं पाहिजे. आणि या संदर्भात मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी कठोर भूमिका घेतलेली आहे, त्याचं स्वागत केलं पाहिजे. परंतु एक सभागृहामध्ये ज्या जबाबदारीने मुख्यमंत्री devendrafadnavis बोलले त्याच जबाबदारीने त्यांनी जरा आपले जे मंत्री आहेत, म्हणजे नितेश राणे असो किंवा बाकीचे सगळे असो, नितेश राणेंच्या अवतीभोवती फिरणार आहे. आता हिंदुत्वाचं आमचं पोस्टर बॉय असं नितेश राणे आहेत, म्हणजे हिंदू जन आक्रोश मोर्चा म्हणू नका, हिंदू एकता मोर्चा म्हणू नका, कानिफनाथ यात्रा म्हणू नका, सगळीकडे नितेश राणे हे असे टवटवीतपणे चांगल्या प्रकारे त्यांच्या दृष्टीने बडबड करत असतात, वाटेल ते बोलतात. आता वाटेल ते बोलतात, परंतु त्यांना सगळं बोलायला परवानगी दिलेली आहे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी, नाही ती एरवी समज दिली असती. मग आता छत्रपती शिवाजी महाराजांकडे कुणीच मुस्लिम सरदार नव्हतं वगैरे असं बोललं असेल, किंवा ते धर्मनिरपेक्ष नव्हतेच, सेक्युलर नव्हतेच छत्रपती शिवाजी महाराज असं बोलणं असो, असं वेगवेगळ्या पद्धतीचं नितेश राणे बोलतात आणि मग त्यांना ते टाळ्या पडतात, मग ते सगळं चालू आहे. आता कबरीवरून असो, नागपूरची दंगल असो, याच्या संदर्भात ते नितेश राणे बोलतात. म्हणजे हा जो मंत्री आहे नितेश राणे नावाचा, हा विषारी मंत्री आहे आणि ते विष ओकण्यासाठीच त्याला ठेवलेलं आहे असा आरोप प्रकाश आंबेडकर यांनी केलेला आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी अतिशय जबाबदारीने तो आरोप केलेला आहे. आणि अशा या सगळ्या राजकारणामध्ये आपण किती श्रेष्ठ आहोत, आपलं हिंदुत्व कधी कसं कडवं आहे, कसं उजवं आहे, कसं प्रखर आहे हे दाखवण्याची धडपड ज्यांची अधिक चालू आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे हे नेते तर आहेतच आणि त्यांच्यावर आम्ही कडी करत आहोत. अशा प्रकारे eknathshinde आपल्या शिवसेनेला सोबत घेऊन काम करत आहेत. आता छावा चित्रपट आला, मग त्याचं स्क्रीनिंग, मग लोकांनी तो पाहायला पाहिजे, मग तो दाखवण्यात आला, मग ते सगळं आहे तिथपर्यंत अगदी व्यवस्थित आहे. संभाजी महाराजांची ज्या पद्धतीने क्रूर हत्या त्या नराधम औरंगजेब या क्रूर शासकाने केली, त्याचा करावा तेवढा निषेध हा कमीच आहे. औरंगजेबाच्या क्रूर कृत्यांचं कुणीही समर्थन करणार नाही. मग आता यासाठी मात्र आपल्याला आता राजकारण केलं पाहिजे. मग आता दुसरा मुद्दा नाही. जसं सुरुवातीला म्हटलं की maharashtra मधले जे जीवन मरणाचे प्रश्न आहेत ते पेटलेले आहेत. म्हणजे त्या पेटण्या म्हणजे गेल्या काही वर्षांमध्ये सुरुवातीच्या काळापासून आतापर्यंत अलीकडच्या काळामध्ये जवळपास 49,000 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. काल परवा ज्याला पुरस्कार मिळालेला आहे, अशा म्हणजे चांगला शेती करतोय म्हणून चांगला आदर्श शेतकरी म्हणून ज्याला पुरस्कार मिळालेला आहे, अशा एकाने आत्महत्या करून या राजकारण्यांच्या थोबाडीत लागावलेली आहे. पण लाज नाही, लाज अजिबात बाळगायची नाही असं ठरवून जेव्हा राजकारण केलं जातं त्यावेळेला त्याला काहीच इलाज नसतो. आणि त्याचं सगळं ते चित्र आता दिसतंय. निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही तुमचा सातबारा कोरा करू, कर्जमाफी करू, हे सगळं बोललं गेलंय. कर्जमाफी करता येणार आहे का सरकारला? अजिबात करता येणार नाही, कारण एवढा बोजा वाढून घेतलेला आहे. निर्णय तर घ्यावा लागणार आहे, पण तो घ्यायचा नाही. मग तो कधी घ्यायचा? आता आता निवडणुका कुठे आहे? 2029 मध्ये बघू. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील त्या होतील, परंतु आता महानगरपालिका, mumbai महानगरपालिकेचा सगळा जो खजिना आहे तो हातात आला पाहिजे, ती सत्ता पाहिजे. chhatrapatisambhajinagar महानगरपालिकेमध्ये सत्ता पाहिजे, नागपूरला पाहिजे, सगळीकडेच पाहिजे. मग त्यासाठी काय करावं लागणार आहे आपल्याला? ज्याप्रमाणे आपण विधानसभा निवडणुकीमध्ये पटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है असं करून सगळं ध्रुवीकरण केलं, सोशल फॅब्रिक काय आहे वगैरे ते कसं आमच्या बाजूने आहे वगैरे ते सगळं दाखवून दिलं. मग त्याच प्रकारे आता कुठेतरी वातावरण निर्मिती केली पाहिजे. मग 2, 4, 6 महिने आपल्या शेवटी आपल्या मनातील त्याच वेळेला निवडणुका होतील. आता ते सगळं न्यायालयीन प्रक्रिया वगैरे त्यालाही कसं वळण द्यायचं ते आपल्या हातात आहे, त्याचा भला मोठा आपला अनुभव आहे, त्याच्यामुळे त्याची चिंता करायची गरज नाही. मग वातावरण केलं पाहिजे. मग आता महानगरपालिकांच्या हद्दींमधले जे प्रश्न आहेत, स्वच्छतेपासून स्मार्ट सिटी योजनेपर्यंत अनंत अनंत प्रश्न आहेत, विकास आराखड्याचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. मग आता याच्यावर जर या निवडणुका होणार आहेत, स्थानिक प्रश्नावर निवडणुका होणार आहेत, मग अशा वेळेला काय केलं पाहिजे? मुस्लिम बहुल जे मोहल्ले आहे म्हणजे काय आहे तिथं, या दोघांमध्ये खान की बाण वगैरे असं सगळं लावलं पाहिजे. मग त्याची तयारी त्या तलवारी ज्या चालवायच्या आहेत, कारण निवडणुकीमध्ये सगळं क्षम्य राजकारण आहे, पैसे पाहिजे तेवढे वाटायचे, खरेदी करायची आहे. मग त्यावेळेला ज्या तलवारी चालवायच्या आहेत, जशा विधानसभा निवडणुकीमध्ये चालवल्या गेल्या, त्या जर आता चालवायच्या असतील तर आत्तापासून त्याला धार लावली पाहिजे. मग औरंगजेबाची कबर आहे, मग मागणी केली पाहिजे, अमुक केलं पाहिजे, तमुक केलं पाहिजे. आणि दुसरीकडे काय म्हणायचं आहे, छावा चित्रपटामध्ये जे दाखवण्यात आलं आणि त्याच्यामुळे लोकांच्या मनावर तो काही जो असा तो भावनिक उद्रेक आता तो दिसून यायला लागलेला आहे, असं मुख्यमंत्र्यांनी समर्थन करायचं. दुसरीकडे असं म्हणायचं की ते फार ग्लोरिफिकेशन केलं नाही पाहिजे कबरीचं, मग आम्ही त्याला चिरडून टाकू वगैरे असंही म्हणायचं. मुख्यमंत्री म्हणून वेगळं निवेदन करायचं. हे सगळं नाटक जे चालू आहे या नाटकामध्ये आपण कसे श्रेष्ठ आहोत. मग एकनाथ शिंदेंना ते आता आता त्यांची ती राजकीय गरज आहे, मग ती आता वाटायला लागलेली आहे. मग उद्धव ठाकरे म्हणजे कसं वाघाचं कातडं पांघरून काही वाघ होता येत नाही. मग आम्ही जे बंड केलं ते हिंदुत्वासाठी बंड केलं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची धारा ही पुढे पुढे चालू ठेवली पाहिजे म्हणून आम्ही ते बंड केलं. 33 देशांमध्ये त्याची चर्चा झाली की कोण आहे एकनाथ शिंदे. अशा प्रकारे एकनाथ शिंदे यांनी जसं जाहीर सभेमध्ये भाषण करावं त्या पद्धतीने विधानसभेच्या पटलावर ते बोलले, बरंच काही बोलले ते. आणि मग आता त्यांना ते दाखवून द्यायचं आहे, आपण जे आपल्या जे योजना आहे, आपण जे हिंदुत्वाचं कार्ड खेळू पाहतोय शिवसेना म्हणून, आणि ते कार्ड भाजपपेक्षा जास्त कसं उजवं आहे, परिणामकारक आहे, कारण लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये आपण ते दाखवून दिलेलं आहे. आता हे आपण मान्य करायचं नाहीये. भाजप बरोबर आपली युती होती, मग भाजपमुळे आपल्याला मतदान पडलेलं आहे, हे मान्य करायचं नाही. वेळ पडेल तेव्हा काय करायचंय, अंगावर येईल त्यावेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री amitshah यांची काय करायची, महाआरती करायची, बाकीचा प्रश्न मिटला. हे सगळ्या बऱ्याच गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. सांगायचा मुद्दा एवढाच आहे शेवटी जाता जाता की मूळ जे प्रश्न आहेत, सामाजिक प्रश्न आहेत, शाश्वत विकासाचे प्रश्न आहेत, कर्जाचा प्रश्न डोंगर आहे राज्यासमोर, याची चर्चा विधानसभेच्या अधिवेशनात होऊ नये म्हणून हे सगळे उद्योग आहेत. आणि दुसरीकडे काय करायचंय, आता निवडणुकांची तयारीचा एक भाग म्हणून, एक रणनीती म्हणून, एक स्ट्रॅटेजी म्हणून ती करायची आणि ते केलं जात आहे. असं रातोरात आता भारतीय जनता पार्टी सारखा एवढा महान पक्ष काही असं अचानक काही ठरवत नाही, किंवा त्यांच्या जी संलग्न ज्या संस्था आहेत, मातृसंस्था आहेत, असं काही एकदम अचानक काही ठरवत नसतं. दूरगामी काय करायचं आपल्याला, आपलं लक्ष काय 2029 आहे, त्याच्या आधी काय महापालिका, असं करून ते सगळं राजकारण खेळलं जातं. आणि ते राजकारण आता लोकांना समजायला लागलेलं आहे.
म्हणजे ते काय आता विस्तृतपणे सांगण्याची गरज नाही, लोकांना समजायला लागलेलं आहे. तरी आता मग त्याचा नेमका परिणाम आपल्याकडं मतं, मग ते युतीमध्ये करायचं, मग एकमेकांच्या डोक्यावर आपल्याला मिऱ्या वाटायच्या आहेत, मग त्यासाठी काय आपणच कसे आहोत हेच ते सगळं आज विधानसभेमध्ये दिसून आलेलं आहे. आणि maharashtra मध्ये नागपूर असो, chhatrapatisambhajinagar असो, सगळीकडं आम्हीच कसे त्या बाबतीत उजवे आहोत आणि आम्हीच कसा ठेका घेतलेला हिंदुत्वाचा हे दाखवून देण्याचा नाद हा लोकांना चांगल्याच प्रकारे कळतोय. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.